तर चला, आता खाली उतरू राहिलो आम्ही. पळा ना अजून. झालं का पळून? होय ग, झालं पळून? आदू पकड तिला. खाली बघा बर का पोरांनो.
असं ऐक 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 ऐक. बाहेर आहे, बाहेर आहे. इकडे इकडे. तुला असं यायचंय मग कुठे
बघा यांची. पायाची मालिश तिळाच्या ते.
युट्यूबवर टाकणार आहे.
मग त्याला काय होतं का मग?
एक मिनिट, काय नाही, एक मिनिट.
काय होत आहे ग? गुदगुद्या होतात वय.
अरे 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 अरे. लोकं बघत आहेत. अरे अरे, काळं झालं बघ.
काय नाही, पाय ठेवा तुम्ही.
घर्षण व्हायला पाहिजे ना. बसा ना शांत. काय नाही.
फक्त एक मिनिट गुदगुले होते, परत नाही होणार. पूर्ण पाय ठेवा तुम्ही. आता नाही होणार परत.
टाकायचं युट्यूबवर.
तिळाच्या तेलाने केली तर 30 आणि गाईच्या तुपाने केली तर 50 असं आहे.
कोणती घेतली?
गाईचं तूप कसं असतं?
हो, हे तेल आहे अलीकडचं, ते तूप आहे ना अलीकडचं.
अरे आधी सुरुवातीला
डोक्याची करायची, डोकं.
पहिले एक मिनिट गुदगुले होते.
हा, म्हणजे असं होत.
हिच्या डोक्याची करायची, डोकं चलत नाही. पाय वर ठेवून घासायचं डोकं. डोकं चलत नाही.
ते का
मोठाले जे काही लोक आहेत ना बर का, मोठाले, त्यांच्या घरी त्यांनी असं
मम्मीच्या पायामध्ये हे आहे ना, हीट आहे ना.
बहुतेक मला असे ना हे गरम पोळाल्यासारखे होते. हे होते का कवर पूर्ण?
मालिश एक नशा आहे पण.
काय करायचं, दुपारी जेवण केलं का चलत चलत निघायचं, इथं घ्यायचं, मालिश करायची आणि परत तिसरा बरा निघायचं. म्हणजे ब्या
एकदा फरक पडला ना मग जाणवला मी.
बॉडी हीट त्याला जाणवत असेल त्याच्यात.
हा हा, ते कॉपरच आहे ते.
कॉपर नाही.
आपलं मग काय?
कॉपर नाही.
कांस्य, कांस्य.
कांस्य म्हणजे काय?
ब्रास.
कांस्य, पंचधातू.
हे कशाची भांडी होती तशी.
हा.
हे खरंच काळं नाही वाटत.
पहिले जुने लोक ताप जर आला
हा, ते ताट फिरवायचे.
हा.
आमच्या अंगावरून फिरलेली आहे लहानपणी आजीनी.
हा, उदर माझ्या आजीकडे पण होती बरं का.
आमचं तिथं हाय.
थाळा होता ते.
हा, थाळा.
थाळा म्हणजे ताट, त्याला थाळा.
हा.
पहिले लोक थाळा म्हणायचे.
हा.
हेच ताट आहे का ते असं म्हणजे?
फक्त बारीक मोठे असे राहते तर.
त्याचं गोल काय म्हणलं?
ते कशामुळे हिट होती बरं
शरीरात उष्णता तयार होते.
वात, पित्त, कफ तीन असतात ना, त्याच्यातलं
हा,
पित्तामुळे होतं.
पित्त.
मला तेवढी गरमी माझ्या पायातली गेली पाहिजे, लई खूप त्रास होतो.
पित्ताचा त्रास आहे.
वारंवार सर्दी खोकला माणसांसाठी.
ते चार चार प्रकारे होतो ना त्याच्यामुळे पित्त.
माझ्याकडे नको बघू.
चांगला.
टाचा दुखायच्या राहतात का?
नसा मोकळ्या होत्यात, उष्णता बाहेर निघते.
ए तनू, ताईला लावू का 2 मिनिटात? काकीला लावू, काकीला.
तुम्हाला याच्यातून कळत असेल ना किती उष्णता आहे अंगात म्हणजे.
जेवढं जास्त काळे निघेल तेवढं उष्णता निघेल.
हा, म्हणजे याच्यापेक्षा काळं पण निघतं लोक म्हणजे असं.
काळं निघते.
हा ना.
हा, ते काकीला लाव ना 2 मिनिटं.
पूर्ण काळ होतं.
अरे तो करायचा.
तुम्ही वजन बघा बाबू काय इथून वजन बघायचं काय
उष्णता विषाणू करलेली असते आणि नसा मोकळ्या होत्या, म्हणजे आपले ब्लॉकेजचे प्रमाण जो म्हणतो आपण
इथून वर
हा हा.
ते कमी कमी.
अच्छा.
आपण तेवढे पायामध्ये पॉईंट असतात आपले, तेवढ्याला ते
हो, पायात खूप पॉइंट्स असतात आपल्या.
किती वेळ, किती मिनिटं आहे?
तेवढ्याला आपण ते 10 मिनिट पॉईंट आपण मध्ये टाकले.
10 मिनिट. किती पैसे 10 मिनिटाला?
तिळाच्या तेलाने केलं 30 रुपये चालू आणि तुपाने केलं तर 50 रुपये.
किती दिवस कमी होते होती?
हां,
किती दिवस कमी होते?
आता उष्णता तुमची किती आहे त्याच्यावर तुम्हाला अवलंबून आहे.
कायम चित्र बाहेर निघत नाही ना.
शरीरातून निघले.
कायमची बाहेर कशी लगेच निघणार हो?
आपल्याला लगेच आराम पाहिजे असतो, पण हे जे उपाय असते ते हळूहळू होत, हळूहळू.
आयुर्वेदिक उपाय हे दमाने होतात, पण कायमची निघून जातात.
हा, कायमचे निघून जात. बरोबर आहे.
मेडिसिन घेता एक दिवसात तुम्हाला आराम होतो,
हे तात्पुरता
हा.
दुसऱ्या दिवशी जर आराम निघाल, तिसऱ्या दिवशी परत चालू होतो.
हा, धर ना.
आता आम्ही भंडारा डोंगर बघितलाय आणि आता आम्ही चाललो घरी भंडारा डोंगरावर बघून आणि खूप सारे फोटो पण काढलेत.
चलो. <laughs> कुठं गेले ते बघा. ए पोरा, मोर. <laughs> अगं गाणं म्हण ना मग, मोरा रे मोरा, तुला लगेच दिसन. चला, आपली गाडी आली. ते खरंच आहे मोरा है ना. मोर नाही म्हणायचं, गाणं म्हणायचं, मोरा रे मोरा.
नाच रे मोरा, नाच रे मोरा.
त्यांना दिसला का?
आंब्याच्या बनात नाच रे मोरा.
मोरा रे मोरा. मोराचा आवाज काढतोय अनिकेता. मोठ्याने काढ ना जरा.
खूप खूप मोठा, एक्झॅक्ट असं वाटलं इथूनच आलं. खूप मोठा आवाज आला.
एक लांडोर आहे आणि एक मोर आहे.
आपण जाऊ शकतो तिकडे जास्त आला.
चला चलो.
डान्स करताय का तुम्ही?
आम्हाला व्हिडिओ मध्ये
करा करा, डान्स करताना करायचं त्यांना डान्स करायचा.
ते काय घेते ना मी त्यांना चालता चालता करायचंय.
<laughs>
मी वरती जातोय
तुमचा कुठे आहे पॉइंट, कोणता आहे? हळूच. गाड्या बघा गाड्या.
ऍक्टिव्हिटी केली.
तिकडं जागा आहे का उभा राहायला?
ते परत एकदा हाय जम्प हा. जागेवर हा.
हम्म.
मागे बरं का, पहिलं तू मग हा मग मी.
मी जागेवरूनच करतो.
जागेवर जागेवर. हा.
3 2 1.
वन. एवढं वरती.
करा.
2 1. अरे भाई हा ना.
<laughs>
2 1.
एवढं कसं जातं? हा, कळालं कळालं
दीदीला नाही येत.
हम्म.
कळाली मला तुझी स्ट्रॅटजी परत. 3 2 अरे ना. 3 2 1.
कर खाली, काय खाली कर. Bye bye. नाही नाही, सांग आराध्या, सांग जवळ ये जरा, आवाज येईन तुझा मग.
आता आम्ही फिरून आलोय, आता आम्ही चाललोय नाश्ता करायला.
काय खायचंय?
मिसळ पाव.
तर आपण आलो आहोत जोगेश्वरी मिसळ अँड भेळ, देहू रोडला आहे. तर इथं खूप छान मिळतं. चला बघूया इथली टेस्ट कशी असते ग.
एकदम टॉप.
हा ना, चला. रब से मस्तानी पुरवाई चलती.
हा बघा कशी क्वांटिटी काय मला नाही माहिती आता. हात धुवून येऊ ना. वॉश बेसिन कुठे आहे? हा संत तुकाराम महाराज की जय. घ्या घ्या घ्या.
फक्त आम्हाला कांदा जास्त घेऊन ये आणि
तर मिसळ आलेली आहे आणि आधी ती टेस्ट करणार आहे.
उडस तीन मिसळमध्ये उडस
छान आहे.
लहान आहे ना ती डिश.
तुम्हाला काय? आणि त्याच्यासोबत तिखट रस्सा, काळा रस्सा. हा मग तिखट लागल्यावर खायची असते ती फक्त.
आणि ना
कशी आहे आधी ती सांग. त्याच्यात लिंबू पिळव पिळायचं तर.
पाव घेऊन ये, पाव कांदा.
गरम आहे, हळू खा.
तुम्हाला पण खायचं का?
डिश कांदा आण ना.
दे.
नको मिसळ काय अजून एक ते देईन ना
तो खा, तो खा, तू काय खाणार? हां.
तुम्ही तिघं कसे खाता मग?
एकच
त्यांना त्यांची सेपरेट खाऊ द्या, तुम्ही दोघी मायले की ते घ्या. कशी आहे आदिती?
नाही, तू खा, मला मी खातो.
आणतोय ना.
एकदम मस्त. आणि साखर मागव.
चाल, जेवण केलं.
अनिकेत कशी आहे बघ ना, टेस्ट कर ना.
मला लागली भूक.
मस्त आहे.
मस्त आहे का?
अरे कांदा आण ना दादा.
तुम्हाला संपत असली तर एक अजून एक्स्ट्रा घ्या, नाही तर अनिकेत.
काय घ्यायची दोघाला एक अजून एक.
बरे वेगळी घ्यायची का? संपन का मिसळ?
काय काय घ्यायचं?
अजून एक प्लेट वेगळा.
कांदा आण ना अजून.
अजून किती मिसळ?
आणि कांद्या.
हे काय आहे? हे काय आणलंय?
भेळ.
ही मटकी भेळ आहे का? वाव मस्त आहे हा.
नुसती मटकीच आहे.
नाही नाही छान मटकी भेळ पण आली आता.
बाळ कांदा तुझं झालं.
तुटून पडल्यात बांगर मॅडम.
मस्त. मिरची हिरवी मिरची घेऊन या.
बांगर मॅडम तुटून पडल्यात. वय भूक लागली तर चला
भूक लागली. घ्या तुम्हाला काढून.
सगळं चला तर आपण टेस्ट करून बघूया आता मिसळ.
पकडूया. पकडू दे, पकडू बोला. आता एकच.
त्याला बी द्या मग मला चालतं.
भेळची क्वांटिटी खूप आहे ना पण. हा ना, छान आहे भेळ. मिसळ पण छान आहे.
एक दोन सहा पाव दे.
कांदा दे ना हर्षदा.
हा हा. ते फास्ट फॉरवर्ड करताय.
काम कर, कांदे बटाटे करून दे. कांदा टाकेल.
तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा द्या, वाटी द्या आम्हाला. तुम्हाला नको तेवढं.
टाका ना एवढं.
हा, टाक.
कांदा ना दादा अजून.
म्हटलं काही घेऊ.
प्याज चाहिए प्याज.
ए कांदा दे.
आणि थोडा रस्सा घेऊन थोडा तिथे.
संपदा कोण असलं.
तरी.
मला
जरा तुझा आहे का? सॉरी.
किती मोठा दे. जास्त ना तरी.
नाही का? घे तुला इथं साईडला टाकू का?
पाव घेऊया.
तर मंडळी, छान मिसळ वगैरे खाल्ली, पाऊस चालू झालाय, मस्त गरमागरम मिसळ पाव भेळ आहे ना, मस्त ताव मारलाय आणि आता निघालो.
हा, एकदम मस्त.
चला.
आमचा एक व्हिडिओ घ्या असं. घ्या.
झापूक है झापूक झुपूक गोलीगत.
नाही, मी प्रो आहे, मी प्रो आहे. हा, सांगा.
करा पटकन.
असं असं नाही, असंच आहे. नाही, असं आहे.
तर मंडळी, आमचं आता जेवण वगैरे झालंय. आज दिवसभर काही आम्ही शूट केलं नाही, पण आता संध्याकाळचं शूट चाललंय.
Family time enjoy.
नाही झालं आज दिवसभर.
आज दिवसभर कुठं काय केलंय?
मला सांगायचं नाही, मी केलं असतं.
<laughs> आ तू काय बसली पाठीमागे जाऊन?
मी आता आपण खेळतो उनो.
आणि आता आम्ही सगळे जेवण वगैरे करून बसलो. मुली म्हणल्या की आम्हा उनो खेळूया, तर म्हटलं चला खेळूया आज उनो. तर हे बघा.
माझे कार्ड्स बघा, माझे कार्ड्स, माझे कार्ड्स, माझे कार्ड्स.
दाखा मला सगळे कार्ड्स, म्हणजे मी जिंकन.
अरे,
<laughs>
लक्षातच नाही आलं. चला चला, चेंज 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 चेंज.
काय तसं काय नसतं, नाही दिसत एवढं.
नाही एवढं बघितलं नाही.
माझ्या याच्यावर लक्ष होतं.
नाही एवढा, नाही एवढा नाही बघितलं.
तुम्हाला नाही खेळायचं का?
तुम्ही खेळा ना आधी एकदा, मी बघते तुमचं, मग खेळते.
ठीक आहे, चलो.
तुम्ही आधी खेळा.
खेलते हैं फिर. चला, जायचं ना उद्या
तर
तुम्हाला ब्लॅक टी करून देते
मुंबईला.
तर हा
नंतर.
<laughs> जायचं ना उद्या मुंबईला.
हा काय? तुम्ही खेळून खेळून थकले ना, मग तुम्हाला ब्लॅक टी करून देते नंतर.
हा, कोणाला कोणाला प्यायचा आहे ब्लॅक टी?
मला
तू तसं चहा आला नाही ला.
हा, बघूया.
हं?
ब्लॅक टी कोणाला कोणाला पाहिजे?
एकदम तो वाला नाही का पंखा तो लय आवडतो असं ट्रान्झिशन.
आणि के उनो खेळणार आहेस ना?
हा, याचे
हा.
येस.
ट्रान्झिशन हे पण करू शकतो आपण.
तर हा उनोचा गेम कोणाला कोणाला माहिती आहे ते नक्की सांगा.
हे बघ असं सगळ्यांना माहितीये. असे उलटे करून पण दाखव ना, उलटे करून पण दाखव.
सगळ्यांना माहिती आहे का? हे असे पण आणि हे असे पण.
चल बघ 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 बघ. <laughs> आता अनिकेत येतोय, आम्हाला जॉईन होतोय.
ओके.
त्याला पावते देऊ मी.
हा, वाट ना.
डिनर कसं झालं तुमचं?
आमचं डिनर खूप छान झालं, पिठलं भाकरी आणि आम्ही अगोदर आहे ना आराध्या,
हा हा हा, काय पिठलं होतं, वा वा वा.
आज काय होतं? आज काय बनवली रेसिपी आपण आज?
आज बनवली आपण सोयाबीन चिली.
छोले, सोयाबीन चिली,
छोले नाही, सोयाबीन चिली.
छोले खायची.
सोयाबीन चिली, छोले नाही, सोयाबीन चिली.
छोले चिली म्हणणार होते मी.
तर आम्ही 7 वाजता सोयाबीन चिली खाल्ली आणि नंतर 9 वाजता परत जेवण केलं.
ऑलरेडी हे टाकलेले ना, सोयाबीन चिली टाकलेली ना?
काय सोयाबीन चिलीची रेसिपी पोस्ट केलेली आहे, त्याच्यामुळं आज काय शूट नाही केली ती आणि दाखवली पण नाही.
अच्छा, दाखवली नाही ना आज. आज पण पिठलं भाकरी खूपच खरंच खूप सुंदर होत, मला खूप आवडली.
है ना.
मला आवडतं आणि म्हणजे आवडती.
चुंबेश्वरी पिठलं होतं सर, चुंबेश्वरी पिठलं होतं आज.
आणि सगळ्यांनी आज पिठलं खाल्लं, पिठलं आणि भाकरी.
रात्री जोगेश्वरी मिसळ खाल्लेली, ते झालं का?
हा नाही ते आहे ना, ते येईन ना उद्या. अच्छा उद्या उद्याच येईन.
अच्छा,
कट.
काय अजून खेळा.
अनिकेत दादा येतोय.
स्टार्ट कर गे.
हे कोणाचं आहे?
अनिकेत दादा सर.
आणि तेच 5-5 जण खेळायचे का?
नाही येतात
हा.
किती पण खेळू शकतो, 12
का?
हा का?
जणांपर्यंत.
हे कसं लावायचंय पण बाबा, मला तर येत बी नाही लावायला.
असं बघ, असं
मम्मी फक्त पत्त्यामध्ये एक्सपर्ट आहे.
मला येऊन नाही येत, पत्ते येतात खेळायला बाई.
होय.
माझे आणले असते ना, आले असती.
हा ना.
दोन होते
मला पत्ते खूप सगळेच येतात, सगळ्या प्रकार येतो पत्त्यातला.
तुझे पत्ते पत्ते आहेत का ग?
आहेत ना मग.
हा.
त्या पत्त्यामधला सगळा प्रकार येतो.
आज कटिंग केलेली आणि किती खूप दिवसांनी.
आणि अनिकेत कसा दिसतो या कटिंग मध्ये सांगा.
अखे अनिकेत दादा घरी.